तर आज कुट्टी टाकायची मित्र, तर कुट्टी घेऊन चाललोय आम्ही. तर शेळ्यांना अशी कुट्टी घ्या मामा. शेळ्या आहेत कुट्टी खाली तुटून पडतात. हे दाखवा शेळ्या कसं खायला ते. तर हे एक दुसरं भरलेलं कॅरेट, हे कॅरेट घेऊन आता आम्ही चाललोय इकडच्या कप्प्यात. तर कुट्टी अशी टाकावी आणि प्रत्येक कप्प्याला आम्ही दोन दोन कॅरेट भरून टाकतोय. तर इकडं जो कुट्टीचा ढिगारा केला हा एवढा मोठा आहे. आणि ही जी कुट्टी आहे ही मिक्स कुट्टी आहे, शिवरी गिनेगोल, शिवरी आणि गिनेगोल हे मिक्स कुट्टी आहे. त्यामुळे सगळ्या शेळ्या ह्याला आतुरतेने खातात शेळ्या तिकडे. प्रत्येक कप्प्याला किती टाकायची मामा?
दोन दोन.
दोन दोन. असू दे, आलोच. मामा इथले कुठे भरायचं, कुठे गेलं?
हम्म?
कुठे भरायचं होतं की?
अरे कुठे गेलं कोण?
हे आहे तिसरं कॅरेट. तिसरं का चौथं?
एक दोन तीन चौथा असेल.
मामा ह्याच कप्प्यात टाकू काय का खालच्यात?
हा हा, ह्या टाक टाक किती आहे तिकडे जाते ती.
तिकडे नको ना, कॅमेरा हे सरळ धरा. दोन पिल्लं ते दाखवा मामा, तो पिल्लं सांग किती महिन्याची
किती महिन्याचे आहे ते? तीन महिन्याचे आहे ते.
आणि दुसरी
दुसरी चा पाच महिन्याची आहे ती.
इकडं. आपण पिल्लं कधी विकतो मामा?
आपण पिलं वीस किलो झाल्याशिवाय विकत नाही ना. वीस पंचवीस चोवीस.
बाजारात विकतो का घरी?
हा घरी गिरायक येतं ना.
तरी
हम्म? आणि गहू गवत किती लागतो रोज?
पण गवत एक गाडा.
कुठला आणता गवत?
बागातलं डाळिंबीच्या.
शेळ्यांना सकाळी काय काय टाकता?
सकाळी हरभऱ्याचं बुसकाट,
मका.
पुन्हा खपरी पेंड करडातनी पिल्यातनी
हम्म.
आणि सुबाबळ टाकतो पुन्हा.
गहू ते
हां, गहू बी असतात की.
ते टाकू का इथं कॅरेट?
त्या त्या करडात. ही साडेचार महिन्याची पिल्लं आहे ती.
कोंबडी म्हणजे तिकडे ना.
हां, साडेचार महिन्याची पिल्लं आहे ती. एक बसतं की आता पंधरा सोळा पंधरा सोळा.
हजारला.
हां, किलो.
बर बर.